आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
नाशिक शहरातील अंबड परिसरातील श्री ज्वेलर्स या सराफा दुकानात घुसून दरोडा टाकणाऱ्या आरोपींविरुद्ध नाशिक गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1ने उल्लेखनीय कामगिरी करत मुख्य आरोपीला अटक केली आहे. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास तीन अज्ञात आरोपींनी बंदुकीचा धाक दाखवत दुकानातील सोन्याचे दागिने लुटले आणि दुकान मालक आणि त्यांच्या पत्नीच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून बुलेट मोटारसायकलवरून फरार झाले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींच्या हालचालींचा मागोवा घेतला जात असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम चोरी केलेले सोने विक्रीसाठी सिन्नर फाटा येथे येणार आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून निलेश उर्फ शुभम हिरालाल बेलदार, वय वर्ष 25, राहणार दत्तनगर, चुंचाळे याला अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली बुलेट, 44.580 ग्रॅम सोन्याचे दागिने, 87.870 ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण 5,40,225 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, महेश हिरे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत आणि गुन्हे शाखेच्या पथकानं मोलाची भूमिका बजावली आहे. पुढील तपास सुरू असून इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी पथके रवाना करण्यात आले आहेत.